नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. आपल्याकरता एक गुड न्यूज, पेन्शनमध्ये होणार वाढ, आयुष्याच्या संध्याकाळी मोठा दिलासा, बजेटमध्ये होणार हा बदल. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची वार्ता आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, मोदी सरकार लोकसभेचा धडा घेत कामाला लागले आहे. या बजेटमध्ये त्यांची चुणूक दिसल्यास वावगे वाटू नये. सामाजिक सुरक्षा धोरणांतर्गत आता अटल pension योजनेत मोठ्या बदलांची नांदी समोर येत आहे. केंद्र सरकार मोठी घोषणा करण्याची दाट शक्यता आहे. मोदी सरकारचा तिसरा कार्यकाळ सुरू झाला आहे. तेवीस जुलै रोजी या सरकारचे पहिले केंद्रीय बजेट सादर होईल. मोदी सरकार या अर्थसंकल्पात सामाजिक सुरक्षेअंतर्गत येणाऱ्या अनेक योजनांची व्याप्ती वाढवण्याची शक्यता आहे. यामध्ये आयुष्यमान भारताची चर्चा आहे. त्यासोबतच अटल pension योजनेत पण मोठा बदल होण्याची चिन्ह आहेत. या अर्थसंकल्पात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मोठी घोषणा करण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. त्यामुळे आयुष्याच्या संध्याकाळी अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या हाती महिन्याकाठी मोठी रक्कम गाठीशी असेल. काय होऊ शकते घोषणा पहा मित्रांनो. किमान राशी दुप्पट वाढ. मोदी सरकारच्या कार्यकाळात अनेक बदलांची नांदी संभवत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत मुख्य योजना अटल pension स्कीम रक्कम दुप्पट करण्यात येऊ शकते. या बजेटमध्ये याविषयी घोषणा होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. देशातील लाखो पेन्शनधारकांना त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.